नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कर्नाटक सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या तुरीला ८,००० रुपये भाव देणार आहे, पण महाराष्ट्र सरकारनं मात्र हमीभावानं खरेदी जाहीर केली आहे. कर्नाटक सरकारनं जानेवारी महिन्यात हमीभावानं खरेदी जाहीर केली आणि त्या हमीभावावर कर्नाटक सरकारनं ४५० रुपये बोनस देखील जाहीर केलेला आहे. म्हणजेच कर्नाटक सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या तुरीला एकतर हमीभाव ७,५५० रुपये देणार आहे आणि त्यावर ४५० रुपये असे एकूण ८,००० रुपये आपल्या शेतकऱ्यांच्या तुरीला भाव देणार आहे. मग कर्नाटक सरकार देऊ शकतं तर महाराष्ट्राचं सरकार का देऊ शकत नाही, असा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. आता तूर उत्पादकांचं देखील सोयाबीन उत्पादकांप्रमाणे होतं की काय, अशी भीती बहुतांश जणांना आलेली आहे. कारण तुरीचे भाव जसे जसे आवक बाजारामध्ये वाढते तसतसे भाव कमी होत आहेत, म्हणजे दिवसागणिक भाव कमी होत आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे. आता ज्या बाजारांमध्ये तुरीची आवक वाढते, नवीन माल बाजारात येतोय, त्या तुरीला गुणवत्तेप्रमाणे ६,०००पासून भाव मिळतोय. त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती आहे. आता कर्नाटक सरकारनं आपल्या शेतकऱ्यांच्या या भावनेचा आदर करत किंवा शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करत तुरीला ८,००० रुपये भाव देण्याचं नियोजन केलं आहे. त्याचं झालं असं की कर्नाटकमध्ये तुरीची आवक जानेवारी महिन्यात काही बाजारांमध्ये सुरू झाली होती, परंतु आवक झालेल्या मालामध्ये एकतर गुणवत्तेचा प्रश्न तर होताच, परंतु दुसरीकडं बाजारामध्ये तुरीचे भाव कमी होत होते. तुरीला अगदी ६,०००पासून भाव मिळत होता. त्यामुळे जानेवारीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यांमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलनं केली. शेतकऱ्यांनी मागणी केली की कर्नाटक सरकारनं एकतर हमीभावानं खरेदी लगेच सुरू करावी आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्यांना बोनस द्यावा. बोनसची मागणी यासाठी केली कारण गेले वर्षभर तुरीच्या भावात चांगली तेजी होती, परंतु या तेजीचा फायदा गेल्या हंगामात देखील शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि चालू हंगामात देखील मिळण्याची शक्यता कमीच होती. त्यामुळे शेतकऱ्यांचा रोष होता. शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला उच्चांकी भाव नको. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या वर्षभरात तुरीचा भाव हा 10,000पेक्षा जास्त अनेक काळ टिकलेला होता. मग शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला 9,000, 10,000, 12,000 तर नको, परंतु किमान आमचा उत्पादन खर्च भरून निघेल एवढा तरी भाव द्या, अशी मागणी कर्नाटकमधले शेतकरी करत होते. आता हीच मागणी आपल्या राज्यातले शेतकरी देखील करत आहेत. परंतु कर्नाटक सरकारनं शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार केला आणि शेतकऱ्यांना ४५० रुपये बोनस जाहीर केला. कर्नाटक सरकारनं जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यातच राज्यात 3,06,000 टन हमीभावानं खरेदी जाहीर केली. म्हणजे 3,06,000 टन एवढी तूर सरकार हमीभावानं खरेदी करणार आहे आणि या खरेदी होणाऱ्या तुरीला सरकारनं क्विंटल मागं ४५० रुपये बोनस देखील जाहीर केला. म्हणजेच कर्नाटक सरकार शेतकऱ्यांची जी तूर खरेदी करणार आहे त्या तुरीसाठी शेतकऱ्यांना ८,००० रुपयांचा भाव मिळणार आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये काय झालं? महाराष्ट्रामध्ये एकतर तुरीची खरेदी करण्याची प्रक्रिया एकदमच उशिरा सुरू झाली, एकतर उद्दिष्ट उशिरा जाहीर केलं आणि त्यातल्या त्या सरकारनं केवळ हमीभावानं तूर खरेदी करू एवढंच आतापर्यंत जाहीर केलेलं आहे. सरकारनं 13 फेब्रुवारीपासून प्रत्यक्ष तूर खरेदी करावी असं देखील आदेश, अशा सूचना खरेदी संस्थांना दिलेल्या आहेत. परंतु त्यामुळं शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणखी प्रश्न निर्माण झाला की कर्नाटक सरकारनं खरेदी प्रत्यक्ष सुरू होण्याच्या आधीच म्हणजे नोंदणी चालू असतानाच बोनस जाहीर केला होता. मग महाराष्ट्र सरकारनं असा बोनस का जाहीर केला नाही? कारण ज्याची आवश्यकता आहे. कारण कर्नाटकल्या शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तोच प्रश्न आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा देखील आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं कर्नाटकप्रमाणे शहाणपणा दाखवावा आणि तुरीला 450 रुपये बोनस जाहीर करावा अशी मागणी आता शेतकरी करू लागलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या या मागणीला सगळ्यांचाच पाठिंबा आहे. कर्नाटक सरकारनं आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना किमान सरासरी दर मिळावा असं सांगत बोनस जाहीर केला. कर्नाटकचे जे कृषी मंत्री आहेत, कृषी मंत्र्यांनी बोनस जाहीर करताना असं सांगितलं होतं की मागच्या वर्षभरामध्ये जी तुरीच्या बाजारात तेजी आली होती, तुरीचे जे भाव वाढले होते, या तेजीचा फायदा आमच्या राज्यातल्या शेतकऱ्यांना म्हणावा तसा मिळाला नाही. म्हणजे बहुतांश शेतकरी या तेजीपासून वंचित राहिले. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना किमान सरासरी भाव तरी मिळावा यासाठी आम्ही हा बोनस देतोय. म्हणजे त्यांनी 450 रुपये बोनस 8,000 रुपये तुरीला भाव जाहीर केला असं म्हणायला हरकत नाही. परंतु महाराष्ट्रातले कृषी मंत्री किंवा आपले मुख्यमंत्री तूर उत्पादकांच्या प्रश्नाकडे डुंकून पाहायला देखील तयार नाही, असंच काहीसं चित्र आपल्याला दिसून येतोय. आता आपल्या महाराष्ट्र सरकारनं कर्नाटककडून शहाणपण घ्यावं आणि तुरीला बोनस जाहीर करावा, आपल्या तूर उत्पादकांना किमान 8,000 रुपये भाव मिळेल अशी शाश्वती द्यावी अशी मागणी आता सगळ्या स्तरावरून केली जाते. आता आपले शेतकरी देखील आता रस्त्यावर काही ठिकाणी उतरण्याच्या तयारीत देखील असल्याचं सांगितलं जात आहे. सरकारनं जर बोनस जाहीर केला नाही तर शेतकऱ्यांचा राग, शेतकऱ्यांचा रोष नक्कीच आपल्या रस्त्यावर दिसून येईल असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. कर्नाटक तूर उत्पादनात देशात आघाडीवर आहे आणि कर्नाटक सरकारनं आघाडीवर असताना देखील म्हणजे जास्त उत्पादन होत असताना देखील आपल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला. कर्नाटक नंतर सर्वाधिक उत्पादन होतं महाराष्ट्रामध्ये, परंतु महाराष्ट्र सरकारनं कर्नाटकचा आदर्श घेतला नाही, आपल्या तुरीसाठी बोनस जाहीर केलेला नाही आहे. आणि हा बोनस जाहीर करण्याची खूपच आवश्यकता आहे, कारण आपल्या राज्याची जी महत्त्वाची दोन पिकं आहेत, सोयाबीन आणि कापूस, या दोन्ही पिकांचे बाजारभाव हमीभावापेक्षा कमीच आहेत. किमान तुरीकडून तरी आम्हाला काहीसा आधार मिळेल अशी अपेक्षा आपल्या शेतकऱ्यांना होती, परंतु तूर बाजार देखील त्यांची निराशा सध्या करतोय. आणि पुढच्या 1-2 महिन्यांमध्ये जे शेतकरी तूर विकतील या शेतकऱ्यांना एकतर हमीभावानं विक्रीचा पर्याय असेल, पण जर सरकारनं बोनस जाहीर केला तर आपल्या शेतकऱ्यांना देखील कर्नाटकमधल्या शेतकऱ्यांप्रमाणे किमान 8,000 रुपयांचा भाव मिळेल आणि खुल्या बाजाराला देखील काहीसा आधार मिळेल. आता आपलं सरकार हे शहाणपण दाखवणार का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.